गहू भरून घेऊ म्हणलं, रातची लाईट आहे आज.
मी नाही येतो.
काहून?
मला भीती वाटती.
काय खातं तुला तिकडं?
अहो रात्रीचे चोर येते, चोर.
चोरा गिरायला ना घाबरू. हे बा, म्या पिस्तूल घेतला, अशी एक गोळी घालायची की खेळ खाल्ला चोराचा. चाल.
अहो ती नकली ना.
चुप. आपल्याला माहिती ती नकली, चोरायला माहिती का?
नाही बरं सोनूज पप्पा, मला नाही यायचं.
अरे काहून नाही यायचं आता?
अहो रात्रीची भूत येते म्हणते, भूत.
हा, त्याचा बी तोडगा आहे माझ्याजवळ. भूता आले ना, असं म्हणायचं इकडं बा, राम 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 राम. रामाचं नाव घेतलं की भूताजवळ नाही येत. चाल.
आणि जर भूत बैरे असले तर मग?
सुकन्या, पाय तुला यायचं नाही ना तर डायरेक्ट म्हणायचं की मला यायचं नाही, जा तुम्ही. हे काय भूत येईन चोर येईन. आता भूताचा आणि चोराचा विषय काढला तर मला एकट्याला बी जायला भे वाटू राहिलं.